नमस्कार आपण पाहत आहात एटीव्ही न्यूज पाहूयात आजची बातमी तुम्ही सांगित बसतो दाडेगाव खराब होता म्हणून मला लोकांनी निवडून द्या किंवा मागच्या शिवाजीराव जाधव साहेब खराब होते म्हणून मला मतदान द्या ज्याच्या जवळ स्वतःच भांडवल नाही असे तुमच्या गावातला एक माणूस उठला आणि तालुकाभर तुम्ही तर फिरत मुरवीत फिरला आणि वीस काम त्याच्या माध्यमातून झालेलं आहे पण त्याला सांगतो त्या नवस्त्री म्हणतायला तुम्ही चार दिवस झाले तर राजकारणात आले असता तुमच्या मागे इतिहास नाही इतिहास जर लिहायचा असेल तर त्यासाठी क्रांती कडवावी लागती आणि लोकांच्या काम करावं लागतात तुमच्या लोकांबद्दल वीस लोकांचं काम करू नका आणि याच्यानंतर तुम्हाला सांगतो या नोटीस जर तुम्हाला नाही पोहोचलं तर जिल्हा परिषदचे दोन सभापती आपल्या स्टेजवर आहेत पंचायत समितीमध्ये तुम्ही सगळ्यांना काम केलेले सभापती या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून एवढं सांगता येईल की जर नोटीस नाही दिलं तर चार दिवसामध्ये तुमची ग्रामपंचायत होत असती त्यांना जिल्हा परिषद आदेश काढू शकते की तुम्ही तुमच्या राजकीय हेतूच्या माध्यमातून जर तिथे विकास कामासाठी विरोध करीत असाल तर तिथं तुम्हाला ग्रामपंचायत अधिकार नाही तुम्ही तुमच्या लावून निधी विकास करा तुम्हाला तिथं काम करता येते त्यांनी सांगितलं की आम्ही पालकमंत्र्यांकडून निधी आणला आणि जिल्हा परिषदची शाळा करण्याचं काम केलं ही माझं पत्र घेऊन आलो या पत्रामध्ये तुम्हाला सगळ्याला झेरॉक्स देतो याच्यामध्ये राजू नवगेने शिफारस केलेली आहे की आपल्या इथल्या जिल्हा परिषदच्या आठ रूम आपण देण्यात याव्यात आणि त्यानं तिथं पालकमंत्री संघ आपल्या गावातल्या उपसरपंचानं त्यांनी काय केलंय त्यांचं त्यायला माहिती पण इथं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन यायनं सांगाव कुत्र इथं ठेवलाय आपण काय तिथं रोज संघामध्ये सांगत फिरले म्हणून तुम्हाला तिथं शेण खायची सवय असत आणि अन्न खाणारे माणसं आहेत आणि लोकांच्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणे काम करणारे माणसं आहेत तुमच्या गावात येऊन तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्ही सांगा की हे सगळे आम्ही धंदे केलेत का जे तुमचे धंदे आहेत ते लोकांना सांगायचे चोरून आणि हळदीचे चार खाडून असतील आणि जर असतील तर अशा मोठ्या माणसाला आम्ही पायाजवळ सुद्धा उभं करीत नाहीत आम्ही गरीब माणसासाठी सामान्य माणसासाठी महिलांसाठी अठरा पकड जातीच्या बहुजन समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहेत त्याच्यामुळे कोणाच्या बापाला घेऊन राजकारण करीत नाही आज बघितलं असेल तुम्ही मी मी म्हणणारे चाळीस चाळीस वर्षी बाबा तुम्ही उभे केलेले माणसं सुद्धा के उडून लावले माणसानं केलेलं आहे निवडून यायचं या मतदारसंघामध्ये सांगत असताना आम्ही साडेतीनशे मतानं तिथं तांडेगावकर साहेबांना निवडून आणलं होतं त्याच्यानंतर तेवीसशे मतानं सगळ्यांना आम्ही इतकी मेहनत करून त्यानंतर मुनगाव साहेबांनी पाच हजार मतानं मग मी साडेआठ हजार मतानं आलो आणि त्याला काल मला एका नदाची प्रश्न तुमच्या माणसं तानाजी पाटलाचं नाव घेतलं नाही मी बालू मामा ढोरेचं नाव घेतलं नाही मी राजाभाऊ मुसळेचं नाव घेतलं नाही मी डीजेचं नाव घेतलं नाही मी सचिन जे नाव घेतलं नाही मी तुम्हाला त्या दहा माणसाची नावाची यादी देतो हे माणसं दांडेगावकर पण फिरले की मला तीस हजाराची म्हणजे सोबतच्या सगळ्यांच्या एकत्र जाऊ शकत नाही तुमच्या विजयाचं रहस्य काय पंधरा वीस पंचवीस मतांनी येणार म्हणून लोक म्हणू लागले म्हणले पण मला वाटलं पन्नास साधारण येतो कारण हे दहा लोकांचे नाव तुम्हाला देतो आणि तुमच्या एक नंबर लावतो <laughs> अरे काय तुझं नाव काय तू दोन निवडणुका मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या प्राण्याला आपण त्यानं काल तिथं जवळ तबूल केलं की आम्ही भया तुमच्या विरोधात काम केलं पण माझं बी मन बघा किती मोठं आहे मी त्याला त्याच्यानंतर म्हणले हरकत नाही आम्हाला तुमच्यासोबत राहायचे म्हणले आमची चूक झाली चूक जर कोण माफी मागितली तर आपल्या वारकरी संप्रदायात सांगितलं काशीनाथ मामा त्याला गळ्याला लावा आम्ही गळ्याला लावलं संध्यावर घेतलं डोसक्यावर घेतलं मग आम्हाला आदरणीय दांडेगावकर साहेबांनी सांगितलं की तुम्ही राजू राजूताईनं तुमच्या विरोधात काम केलंय तरी सुद्धा तुम्ही तालुका अध्यक्ष करा आमच्या एवढं मन कोणाचंच मोठं नाही सभापती आम्ही एका मिनिटामध्ये त्याला म्हणलं काय हरकत नाही शंकरराव देऊन टाकलं म्हणलं त्या मान सन्मान प्रतिष्ठा द्यायचं आमच्या हातात होत आम्ही तिथं म्हणलं काय हरकत नाही दुसऱ्या वेळेस संधी आली मार्केट की म्हटलं उभं टाकायचं म्हणले नाही नाही म्हणले आता यायला अशाच प्रकारे नवनवीन खडामोडी पाहण्यासाठी आपल्या ए टी व्ही न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट